किती छान दही लागले मातीच्या मडक्यामध्ये. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्ही दही कशात लावता? विरजन स्टीलच्या भांड्यात, ॲल्युमिनियमच्या पातेल्यात, कशात, किंवा मग चिनी मातीच्या भांड्यात? मी दही कशात लावते तुम्हाला दाखवते. हे बघा, हा माझ्याकडं हा नवरात्रात आपल्याकडे हे घट आणतात ना, समजा एक मातीचं भांडं हे आहे माझ्याकडे. मी ह्यात दही लावते. कसं लावते तुम्हाला सांगते. हे बघा, हे गोकुळ स्पेशलचं फुल क्रीमचं दूध असतं माझ्याकडे. हे मी तापवून घेतले. हे बघा, दूध तापवून कोमट असलं पाहिजे. अगदी तुम्ही फ्रीजमधलं काढून विरजण लावायचं नाही. दूध थोडंसं तरी कोमट पाहिजेच. हे बघा, त्याच्यावरची साय तशीच आहे. आणि दही पण जर तुम्ही फ्रीजमधलं गार अगदी काढून विरजण लावायचं नाही, ते पण थोडंसं रूम प्रे टेम्परेचरवर ठेवायचं, थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं विरजण. हे बघा, हे घरातलंच विरजण आहे माझं. मी थोडा वेळ आधी बाहेर काढून ठेवलं होतं फ्रीजच्या. आता हे मी लावून दाखवते तुम्हाला. आधी वेगळ्या भांड्यात ही साय थोडीशी विज हे करून घेते मी. हे बघा, ही साय आहे ना, ही आणि दही थोडंसं जरा चांगलं घुसळून घ्यायचं. डायरेक्ट ह्या मातीच्या भांड्यात नाही घालायचं, आधी चांगलं घुसळून घ्यायचं. आता हे दूध घालते ह्यात मी. ते पण चांगलं घुसळून घ्यायचं एक जीव करून. ह्यात घालते मी.
हे बघ, तुम्हाला तर माहिती आहे दही काही लगेच लागत नाही, निदान चार तास तरी त्याला विरजण लावून ठेवावं लागतं दुधाला, तेव्हा ते दही होतं. तर हे मी झाकून ठेवते आणि मग तुम्हाला दही कसं जमा झाल्यावर मग नंतर दाखवते. हे बघ, निदान चार पाच तास तरी त्याला बाहेर ठेवायचं, नंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. दही बघूया आपण आता लावलेलं कसं झालंय ते. दही असं असतं की आता लावलं लगेच एका तासाभराने दही होईल असं नसतं, चांगले चार पाच तास त्याला हे बघा विरजण लावून ठेवायला लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. बघूया आपण आता हे कसं. मी थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. डायरेक्ट आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते दही जमत नाही नीट. दही झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. बघते मी किती छान दही झाले बघा. हे बघा. तुम्ही लावता कशात दही, कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.